आता एक महत्त्वाची बातमी ती आहे अहमदनगर अर्बन बँकेसंदर्भात. नगर अर्बन बँकेचे सर्वेसर्वा मानले जाणारे भाजपचे माजी खासदार दिवंगत दिलीप गांधी यांनी बँकेचे कर्ज मंजुरीसाठी पैसे घेतल्याचं अखेर रेकॉर्डवर आलंय. कर्जदार अविनाश वैकर यानेच वीस लाख रुपये दिलीप गांधी यांना आणि बँकेचा अधिकारी घनश्याम उर्फ हेमंत अच्युत बल्लाळ याला कर्ज मंजुरी प्रकरणासाठी दहा लाख रुपये दिल्याची धक्कादायक कबुली दिली आहे. या कबुलीमुळे बँकेच्या विश्वात आता मोठी खळबळ उडाली आहे. तर क्षमता आणि कुवत न पाहता बँकेने तारण रकमेपेक्षा अधिक वाढीव रकमेचे कर्ज मंजूर केल्याचा ठपका आहे. त्यामुळेच वैकरने कर्ज मंजूर रकमेतून वीस लाख रुपये रोख काढून ते तत्कालीन अध्यक्ष गांधी यांना दिल्याची कबुली दिल्याचं सांगितलं जात आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.